हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuh Ahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग असा आहे की दोन दिवसांनी माझ्या नंदेची घरभरणी आहे. तर आता आम्ही सर्वजण त्याच्यासाठी कपडे साड्या वगैरे घ्यायला चाललेलो आहे. तर तो पण ब्लॉग तुम्हाला नक्की बघायला भेटेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आता मी तयारी करते, तुम्हाला दाखवते. हे बघा, तर आम्ही आता आलेलो आहे कपडे वगैरे घ्यायला. तर तिथं हे व्हॅलेंटाईन नि निमित्त सर्व रेड ड्रेस लावलेले आहे आणि मी काही लाजूला फ्रेश नव्हतं केलं, तर मी आता इथं तिला कपडे वगैरे घालती आहे. खूप घाईत आम्ही निघलो होतो म्हणून. तर लाजूने पण कपडे नव्हते घातले, तर आता हिला कपडे वगैरे घालते आहे मी इथेच. हे बघा, हे दुकान तर ओळखीचंच असेल. याच्या अगोदर पण आम्ही इथून कपडे वगैरे घेतलेले आहे हळदीच्या वेळेस, माझ्या दिराच्या लग्नाच्या शॉपिंगमध्ये असेल तो व्लॉगमध्ये. इथून आम्ही अगोदर पण कपडे गेलेले घेतलेले आहेत, ड्रेस वगैरे शिवलेले आहेत. <clears throat> आणि आता इथून साड्या वगैरे घ्यायची आहेत आम्हाला घरभरणीसाठी. तर या दुकानाची खास गोष्ट अशी आहे की आम्ही आज टाकले शिवायला आणि कपडे आम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी भेटले. ब्लाऊज, साडी, परकर विथ पूर्ण ब्लाऊज शिवून एका दिवसात मिळणं पॉसिबल नाही आहे, पण ते आम्हाला इथून मिळालेलं आहे. तर आता आम्ही वर आलेलो आहे साडी चॉईस करायला. आम्हाला प्लेन साडी घ्यायची होती. तर हे बघा, आता आम्ही साडी चॉईस करतो. आम्ही कंटिन्युअसली साड्या चॉईस करत होतो, पण आम्हाला चॉईसच नव्हते होत, कारण की खूप सुंदर सुंदर असे कलर होते.
हे घ्या, तुम्ही घ्या.
महाग घेते तू. आपण जरा असे पाहू कसं दिसते तर मग त्याच्यानुसार.
आरशात जा.
निघ कोंबले. ही नुसतं माई कॉपी करते. ही नुसतं मी घेतल्यावरच घेते.
ऐ!
मला या दोन साड्या आवडलेल्या आहेत, त्याच्यातून कोणता कलर छान वाटतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे बघा, आम्ही साड्या वगैरे घेतलेल्या आहे आणि आता हा हिशोब वगैरे करतोय. आता कोणती साडी घेतली तर हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेल. आता आम्ही घरी चाललेलो आहे. लाजू रडती आहे आणि माधुरी मला शिव्या देत आहेत. आणि आता लगेच आम्ही आलो आहे मेडिकलमध्ये, थोडं सामान घ्यायचं होतं. तर आता आम्ही घरी आलो आहे. आता आम्ही हाईड अँड सीक खेळत आहे सर्वजण. तर चला मजा बघूया.
आता मी हायड मध्ये आलोय, माझ्यावर डॅन, आता डॅन आलाय माझ्यावर, तर मी आता इकडे चाललोय काउंटिंग करण्यासाठी बाहेर आलेलो आहे. हे बघा, दहा वीस तीस. आता लपाछपी चालू आहे, बघतो आता एक मिनिट. मी ह्या रूम मध्ये पहिले थ्री टू इकडं पाठीमागं हळू हळू, इकडे नाही, इकडं पण नाही आहे, सर्वजण लपलेले.
हे बघा, मी बाथरूमच्या मध्ये होती आणि यांनी घेतली कडी लावून, तर थप्पा करायचा काही चान्सच नव्हता.
आता जरा आपण ट्रिक यूज करू. जर कोणी थप्पा द्यायला आलं तर पहिले याला थप्पा दिला जाईल, मग आपल्याला थप्पा दिला जाईल. मला तर माहिती आहे पबजी मध्ये नेड असं नेड नेड नाही आहे आपल्याकडे. Oh my god, oh my god, कशी एक नंबर, ओ my God, Sai दोन नंबर, साई तीन नंबर आणि विराज चार नंबर.
चिटिंग आहे. तू कॅमेरावरून बघतो, कॅमेरावरून नाही बघायचं तुला, डायरेक्ट समोरच्या समोर यायचंय.
हे बघा.
चिटिंग आहे, चिटिंग आहे, चिटिंग.
हा बोल ना.
तर आता उद्या घरभरणी आहे. आज साड्या वगैरे पण येऊन जातील, आज ब्लाऊज वगैरे पण होऊन जाईल. तर थ्रेडिंग वगैरे पण थोडीशी करायची आहे. तर चला आता मी पार्लरला चालली आहे, थोडं थोडंसं मेकअप शेकअप करून येते. तर चला भेटूया. तर मी आता आली आहे पार्लरमध्ये, आता थोडे थ्रेडिंग वगैरे करून घेते आणि क्लीनअप वगैरे करते आहे. तर हे बघा, मी तर भूतसारखीच दिसू राहिली आहे. तर फ्रेंड्स, आता उद्या घरभरणी आहे, तर आता आम्ही चाललो आहे म्हणजे चायपत्ती साखर वगैरे तिथे घ्यायला. आज थोडी पूजा आहे तिथे, तर मी तर काही जाणार नाही, कारण की तिथे लाजू वगैरे पण राहणार, तर ती किरकिर करणार. उद्या फ्रेशली सकाळी लवकर निघायचं आहे आम्हाला, तर उद्या सकाळी जाणार आहे मी. तर ब्लॉग बघत राहा. तर चला बघूया आता सामान घ्यायचंय.
हे बघा, आता हे एवढं सामान घेतलंय आम्ही आणि तिथून आता आम्हीच आलो आहे मेकअपचं थोडंसं इयरिंग्स वगैरे घ्यायसाठी आणि इयरिंग्स वगैरे घेऊन झाले आणि आता आम्ही आलोय मेडिकलला.
जल्दी जल्दी हमारा.
बाबांच्या थोड्या गोळ्या घ्यायच्या होत्या तर. आणि हे बघा, हे तर नुसतं लाजत राहतं ना आम्हाला. आणि तिथून पोहोचलो आम्ही ब्लाऊज वगैरे घ्यायला. ब्लाऊज मला खूप लूज झालं होतं, त्याच्यामुळे त्यांनी थोडं टाईट वगैरे करून दिलं मला. हे बघा, आणि आता झालंय, आता आम्ही चाललोय घरी.
तर फ्रेंड्स, इतक्यात मी घरी आलेली आहे आणि आमची शॉपिंग वगैरे झालेली आहे. मला काही इयरिंग्स वगैरे मिळालेले नाही आहेत. तर उद्या घरभरणी आहे, तर आम्हाला आताच सर्व आवरसावर करायचं आहे, कारण की उद्या सकाळी आठ वाजताच निघायचं आहे. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग इथंच संपतो. ही शॉपिंग होती आणि नेक्स्ट ब्लॉग घरभरणीची राहणार. तर हा ब्लॉग इथंच संपतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. बाय.